नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मौजे कोल्हार बुद्रुक, तालुका राहाता येथील खालसा सरकारी महान वतन जमिनीच्या कथित बेकायदेशीर हस्तांतरण गैरव्यवहार व त्यास पाठबळ देणाऱ्या महसूल व पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बहुजन हक्क अभियानाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, All India Panther Sena, भारतीय दलित महासंघाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. आंदोलनामध्ये नानासाहेब लोखंडे, तुषार लोखंडे, देवीदास लोखंडे, विजय लोखंडे, प्रवीण लोखंडे, सुरेश लोखंडे, गणपत लोखंडे, लक्ष्मण लोखंडे, मोहन लोखंडे, पाराजी लोखंडे, संभाजी लोखंडे, पोपट लोखंडे, भाऊसाहेब लोखंडे, हेमा लोखंडे, सुनीता लोखंडे, सीमा लोखंडे, रीना लोखंडे, दीपाली लोखंडे, सविता लोखंडे, मीरा लोखंडे, जया लोखंडे, मनीषा लोखंडे, राणी लोखंडे, अजय लोखंडे, राम लोखंडे, प्रेम लोखंडे, प्रदीप बोबडे, पळवेश लोखंडे, अमोल लोखंडे, बाळासाहेब लोखंडे, प्रताप लोखंडे, चंद्रमा लोखंडे, मारुती लोखंडे, भाग्यश्री लोखंडे, संगीता लोखंडे, वंदना लोखंडे, ऋषाली लंगोटे, जयश्री लोखंडे, रंजना लोखंडे, भागुबाई लोखंडे, पूजा लोखंडे, संदीप चक्रे, भाग्यश्री चक्रे आदी मोठ्या संख्येने आणि विविध संघटनेचे पदाधिकारीही सहभागी झाले होते.
मी नानासाहेब लोखंडे, जिल्हाध्यक्ष, बहुजन हक्क अभियान, महाराष्ट्र राज्य. आम्ही बेमुदत धरणे आंदोलनास आजपासून बसलेलो आहोत. आमच्या महार वतन जमिनीचं कोल्हार येथील बेकायदेशीररित्या हस्तांतरण झालेलं आहे. तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांनी खालसा सरकारी जमिनी या जुन्या शर्तीचे खोट्या कथनाचे बेकायदेशीर फेरफार नोंदवून हडपल्या, बेकायदेशीर हस्तांतरण केले जिल्हाधिकारी साहेबांच्या पूर्वपरवानगीशिवाय. त्याच्यानंतर पण 2023ला अण्णासाहेब शिंदे यांच्या वारसांनी सदरच्या जमिनी एका बिल्डरच्या कुटुंबियांना विकल्या. कोल्हार येथील अजित झुंबरलाल कुंकुलोळ असं त्या बिल्डरचं नाव आहे आणि बेकायदेशीररित्या त्या जमिनीचा सत्ता प्रकार बदलला. यामध्ये अपर जिल्हाधिकारी शिर्डी, अपर आयुक्त नाशिक या सर्वांनी मिळून या शर्तभंगाच्या कार्यामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. या सर्व अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, पोलिसांमध्ये फिर्याद दिली तर पोलिसांनी आमची फिर्याद द्यायला नकार दिला. त्यांनी सांगितलं ही दिवाणी बाब आहे, ॲट्रॉसिटी प्रायमा फेसी दाखल करून घेतली पाहिजे. परंतु पोलिसांनी तेथेही हलगर्जीपणा केला, आमच्या तक्रारी दाबून ठेवल्या. शर्तभंगाची तक्रार दाखल केली असतात शर्तभंगाची तक्रारही आमची आज प्रलंबित आहे. तिच्यावरती अद्याप पावे तो अपर जिल्हाधिकारी शिर्डी यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय दिलेला नाही. सदरच्या शर्तभंगाची कारवाई व्हावी आणि दोषी अधिकारी, जमिनीचे बेकायदा धारक या सर्वांवरती ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. जर प्रशासनाने योग्य वेळी दखल न घेतल्यास आम्ही आंदोलन अधिक तीव्र करू आणि जिल्हाभर आंदोलन छेडलं जाईल.
सर्वांना जय भीम.
आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यासाठी आलो आहोत. त्याचं कारण आहे, कोल्हार येथील महार वतन जमिनीवर जो बेकायदेशीर कब्जा झालेला आहे आणि त्याला माननीय अपर जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे महसूल विभागातील इतर अधिकारी कारणीभूत आहेत. आमची मागणी आहे, जे आमचे नानासाहेब लोखंडे यांनी जेही आता या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, आम्ही कशासाठी या ठिकाणी आलो, आमचा पूर्णपणे त्या शब्दांना दुजोरा आहे आणि ती गोष्ट आमची झाली पाहिजे. आमच्या शासन दरबारी आमची गाऱ्हाणे जे केलेलं आहे त्यांनी ते ऐकलं पाहिजे आणि जर आम्हाला याचं उत्तर मिळालं नाही तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे या आंदोलन तीव्र स्वरूपात केलं जाईल. पूर्ण Ahilyanagar जिल्हाभर याचं आंदोलन केलं जाईल. आमची विनंती आहे की शासनाने याची दखल घ्यावी आणि त्वरित याच्यावरती काहीतरी निर्णय द्यावा. धन्यवाद.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रवीण लोखंडे.
नाव सांगा. बरं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.